नमस्कार. आहेत का? या लवकर माऊवर गप्पा मारायला. हे बघा, हे बाहेर जाण्याच्या तयारीमध्ये आमचे माऊ कसे बसलेत. त्यांना बाहेर जायचंय. सुबा, ए सुबड,
हॉटस्पॉट चालू कर.
टप्पू, <laughs> उघडा, रात्र झाली आहे, कसं कळत नाही? हा येडा खंड्या. हे बघा, इथे येऊन बसले इथं. या लवकर. जेवण वगैरे झाली का? दहा वाजत आलेत. काय शोधते? हे बघा, हे शेट आमचे. बघा असं. नमस्कार. झाले का जेवण? काय करते? हा हे ग, ए टिंपुक. बघा, ती मागते ग्रेव्ही. आता आता कुठून आणायची? होय ग सुबा, ए सुबडे, उद्या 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 सकाळी उद्या आणणार. हां, उद्या खायची बरं. ए हां, बोलते बघितलं का? उद्या आणू आपण, उद्या आणायची. ही शर्ट इथे येऊन बसले आज खुर्ची पकडली बाबा. ते मावा आली बाहेर तिकडं. ये इकडं टप्पू. कोणच नाही आज लाईव्ह. सकाळी मला जमलं नाही, लाईव्ह येता आलं नाही. म्हणून आता घेतले.
काय पाहिजे? बिस्किट दिले तिला. आता फ्रीजला हात लावला नाही यायला. पायाकडे ग थोडे तू ये. मी बोलली ना ग्रेव्ही पाहिजे. काय पाहिजे? ग्रेव्ही पाहिजे सुबा? हा नाही, ग्रेव्ही संपली, उद्या आणते. हा
जेव्हा असं बनवत जा ना खायला.
होय, फ्रीजमध्ये असते ठेवलेलं पाकिट, तिला माहिती आहे बरोबर. उठून आली. अगोदर आवाज दिला मी, आलं नाही. ग्रेव्ही पाहिजे. शोध तू, शोध शोध, आहे का बघ, शोध त्याच्या, शोध, आहे का? नाही ना? असल्यावर देते ना मी तुला. दोन दिवसांनी दोन दिवसांनी आणते एक पाकिट. दोन दोन वेळा होते, थोडं थोडं दिलं की. लय हुशार आहे, त्याला माहित आहे बरोबर याच्या फ्रीजमध्ये म्हणून. <laughs> उद्या आणू हा आपण, बरं उद्या आणू. हाताला बघलेले माझे हे नाही.
Two one eight one
नाही आहे, उद्या आणू.
zero two
biscuit खावते.
हजार हजार.
बसले आहेत ना, बघितलं का? तिथेच बस, फ्रीजच्या जवळच बसले. ते ते आवडते खायला. ये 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 इकडे ये. लय हुशार आहे. तिचं लक्ष आहे तिकडं. ऐ टुम्मा, ग्रेव्ही खाऊ वाटले. अरे बाबा बाबा, आळस देऊ लागले. आणि हे वरून झोपा काढून आले तरी इथं झोपलाल ते शेट आमचे. त्यांचा तर वेगळाच कार्यक्रम आहे. पकड त्याला, पकड पकड, टपूला पकड. सुबा धर त्याला.
हा. मला उडून टाक नाही.
आहे का? सगळ्या देखरेख चालू असते, कुठं काय आहे काय नाही.
मग कोणाचं दुसऱ्या तुझ्या काय करता येईल? पहिली मे मध्ये किती कुठले दिसतो?
महाग आली सुका नाही ग्रेव्ही. उद्या आणू आपण, उद्या आणू, उद्या नक्की आणणार तुला.
थोडंसं काय ना.
आज मी या साईडनं आले ना ग. हम्म. ते बिस्किट दिले तर नको तिला, बिस्किट, ग्रेव्ही पाहिजे.
डेट किती आहे? हिंदुस्थानमध्ये.
बिस्किट पण बदलून बदलून आणावं लागतं, तेच तेच खात नाहीत. आपल्यासारखं तेच तेच. खाली म फिशचा फ्लेवर वेगळा असतो. अरे बापरे, खायला लागले आता. Very good, very good. Biscuit खाते, भूक लागल्यावर काय करणार आहे, खाऊच लागते. आता दुकान बंद, नऊ नऊला दुकानं बंद.
अच्छा.
काय आहे त्याच्यात, काय चेक करते? त्या लाईव्ह मध्ये दहा वाजले, जेवण वगैरे झाले असतील. काय चेक करते तिथे त्या जोळ्यात? काय आहे त्याच्यात सामान त्याच्यात? ओय, बघ बाहेर भांडणं लागलेत माऊचे. टपूशेट, कोण बाहेर? हम्म. हं, आता कळलं.
हे पाठव मला.
कोण आहे रे?
हे पाठव.
भांडणं लागलेत ना बाहेर, आवाज आला ना सुभा. ते विचार करत बसले. हा सुबडे, काय काय विचार चाललाय?
विचार पाठव ना.
हा, काय विचार चाललाय?
नाही, मी त्यात ओपन केलं.
नाही तर असं जर मी गेम चालू तर दहा रुपये टाकू.
<laughs> तिथे बसून देखरेख छान होते यांची, बघत बसतात मस्तपैकी.
किती वाजले? झाला नक्की.
थांबा ना.
चला, आज कोणच आलं नाही लाईव्ह, लवकर झोपले वाटते. सुबा इकडे ये. हा, ये, आलं बरं का, आलं आलं, ये ये. बाय बोला, बाय बाय म्हणा सगळ्यांना, बाय. आम्ही आता झोपायला चाललो. गुड नाईट, शुभरात्री, शुभरात्री. हम्म? सुबू, ए सुबड्या, शुभरात्री. टपूशेट, काय एवढं ध्यान देऊन बघलाला? दिसतंय काय कोण? हां, शुभरात्री सर्वांना.